दोनजीवांचंप्रेम Part 2, Ayush Avniचा स्टोरीचा Part 2. Avni लगेच उठते आणि Ayushच्या मागेच जाते. Avni बोलते हाय, Ayush बोलतो हॅलो. Avni बोलते सरांनी काय म्हटलं होतं? Ayush सांगतो मग गर्ल्सला बोलावून घेऊन ये असं म्हटलं होतं सरांनी आपल्या. <laughs> तर Avni बोलते ओके. मग Ayush पण ओके बोलतो. Ayush Avni तिथून चालले जातात. मग Avni मनात विचार करते की बोलायला गेली छान, पण काही सुचलंच नाही वेळेवर बोलायला. Ayush पण मनात विचार करतो की ही मुलगी मला ओळखत नाही, मग अशी कशी बोलायला आली? कुछ तो चालू होगा. <laughs> कॉलेज सुटतो आणि मग Ayush Avni दोघे आपापल्या घरी जातात. Avni घरी गेल्याबरोबर Ayushचं नाव फेसबुकवर सर्च करून बघते, पण त्याची ID काही मिळत नाही, तर सॅड होऊन शांत बसते. Ayush पण Avniचा विचार करत असतो की त्या मुलीच्या मनात काहीतरी नक्की आहे, काय आहे हे माहीत करून घ्यायला हवं उद्याच. हां. So next day in college, Avni आधीच येते कॉलेजमध्ये आणि त्यानंतर Ayush पण येतो. Avni सतत आत बाहेर फिरत असते. तर तिच्या फ्रेंड्स बोलतात, अगं काय गं असं सतत आत बाहेर का होत आहेस तू? हां, कुणाची अशी वाट वगैरे बघत आहेस का? काय होतंय काय तुला? Avni बोलते अगं काही नाही गं, असंच फिरत आहे. मग फ्रेंड्स बोलतात Avniला, बरं ठीक आहे बघू नंतर, कशासाठी फिरत आहे. तर इतक्यात Ayush क्लासमध्ये येतो आणि त्याचं पहिलं लक्ष Avniकडे जातं आणि तसंच Avniचं पण लक्ष Ayushकडे जातो. अरे वा, दोघांमध्ये आय कॉन्टॅक्ट होतो 15 सेकंदपर्यंत कंटिन्यू आणि हे सर्व त्या Avniच्या फ्रेंड्स बघत असतात. अरे बाप रे. <laughs> फ्रेंड्स बोलतात Avniला, आत्ता कळलं बघ काय होतं ते. तर Avni बोलते अगं कालच बोललो ग त्याच्याशी मी, आणि असं काहीही नाहीये जसं तुम्ही सगळे विचार करत आहे. तर Ayush काही वेळाने Avniसोबत बोलायला येतो. What? Ayush बोलतो मला काहीतरी विचारायचं होतं का तुला? Avni बोलतो हां विचार ना, काय विचारायचं होतं? Ayush बोलतो गार्डन एरियामध्ये येशील का प्लीज? Avni बोलते हां पण आता क्लास आहे ना मग. Ayush बोलतो अगं काही नाही, थोडंसंच बोलायचं आहे, सो चल ना गार्डन एरिया. Avni बोलते ठीक आहे चल. Ayush Avni दोघेही गार्डनमध्ये जातात आणि बसतात एका ठिकाणी. तर Avni बोलते हां बोल, काय बोलायचं होतं? Ayush बोलतो तू कालपासून मला बघत आहे कंटिन्यू, तू मला ओळखते वगैरे का? हां? Avni बोलते नाही मी ओळखत वगैरे नाही, पण मी काल कॉलेज आल्याबरोबर काहीतरी ऐकली जे तूच बोलला होता, तर म्हणूनच लक्ष वारंवार तुझ्याकडे जात होतं. Ayush बोलतो काय, मी काय बोललो होतो असं? Avni बोलते आठवतोच, नाहीच आठवणार तर तसं सांगते मी. Ayush बोलतो ओके ओके वेट.
आफ्टर 2 मिनिट Ayush बोलतो, नाही ना गं, नाही आठवत आहे मला. Avni बोलते, कॉलेज म्हणजे प्रेम करायचे दिवस आले. Ayush बोलतो, ओ my God, हे तू ऐकली का? अगं असंच फ्रेंड्ससोबत मस्करी करत असताना बोललो होतो ग. Avni बोलते, हो ते माहिती आहे मला. अच्छा. Ayush बोलतो, कुठे राहते तू? Avni बोलते, मी इथेच राहते कॉलेजच्या जस्ट मागेच. आणि तू? Ayush बोलतो, मी इथेच कॉलेजच्या जस्ट समोर. <laughs> Avni हसायला लागते, बोलते काय खरंच का? Ayush बोलतो, नाही ग, मी MG कॉलनीला राहतो. Avni बोलते, ओके ओके. Ayush बोलतो, कशी काय चालते मग लाईफ? Avni बोलते, काय नाही असंच नॉर्मल. आणि तुझी? Ayush बोलतो, माझी पण सेम. Avni बोलते, तुला मी FBवर सर्च केली होती पण ID नाही मिळाली तुझी. Ayush बोलतो, काही दिवसांपूर्वी माझी ID block झाली होती, तर आता मी जस्ट व्हॉट्सअपवरच आहे. Avni बोलते, ओ अच्छा ओके. Ayush बोलतो, तू नाही आहे का व्हॉट्सअपवर? Avni बोलते, हां आहे ना. Ayush बोलतो, जर तुला काही प्रॉब्लेम नसेल तर आपण व्हॉट्सअपवर बोलू शकतो, if you don't mind. <laughs> Avni बोलते, काही प्रॉब्लेम तर नाही आहे, पण आपण आजच बोलत आहे फर्स्ट टाइम, तर म्हणून थोडं वेगळंच वाटत आहे, बाकी काही नाही. Ayush बोलतो, बरं ठीक आहे, काही हरकत नाही. Avni बोलते, बरं तुझा नंबर दे ना मग. Ayush बोलतो, अगं आत्ताच बोलली ना तू फर्स्ट टाइम बोलत आहे म्हणून, मग? Avni बोलते, तसं बोलली पण मनात काहीतरी दुसराच चालू आहे, सो म्हटलं एक चांगला व्यक्ती असल्याचा मनाला वाटतंय म्हणून दे बोलली. Ayush बोलतो, पण जर खरंच काही शंका असेल मनात तर प्लीज सांगून दे तसं मला. Avni बोलते, नाही आता काही नाहीये तसं. Ayush Avniला आपला नंबर देतो आणि मग Avni पण आपला नंबर देते Ayushला. Avni बोलते, आपल्याला निघायला हवं कारण खूप वेळ झाला आता. Yes, finally number exchange. Ayush बोलतो, अगं हो चल ना निघू, तसं पण आपला क्लासचा टायमिंग पण गेला. Avni बोलते, हो चल. Ayush Avni दोघेही तिथून चालले जातात. सो मग आफ्टर कॉलेज Ayush घरी गेल्याबरोबर Avniला मेसेज करतो. Ayush बोलतो, हाय. Avni बोलते, हॅलो. Ayush बोलतो, तुला काही विचारायचं आहे मला? Avni बोलते, हां विचार ना, पण कशाबद्दल काय विचारायचं आहे? Ayush बोलतो, आपण आज फर्स्ट टाइम भेटलो ना तर तेच त्याबद्दलच. Avni बोलते, हां विचार ना मग. सो पुढल्या पार्टमध्ये बघायला मिळणार आहे Ayush नेमकं काय विचारतो आणि Avni काय आन्सर देते ते. Writer Shubh Wasekar.